निघालात कुठे बाहेर? हा,
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक तेवीस हजार पंचावन्न.
सभापती महोदय छापल्याप्रमाणे.
प्रश्न सतीश चव्हाणांचा प्रश्न, त्यांचं बिचाऱ्याचं दुसरं नाव लागलंय ते माहित नाही काय त्यांना?
सभापती महोदय, नाही नाही माहित आहे, माहित आहे. मी इथे नोट्स आणायला चाललो होतो सभापती महोदय, नोट्स आणत होतो.
मग बोला ना, बोला. नोट्स आधीच ठेवायच्या, शिक्षक आहात ना तुम्ही.
सभापती महोदय, छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यातीलच जी काही सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं वसतिगृह सुरू सुरू आहेत, त्यापैकी किले आर्क म्हणजे हा संभाजीनगरमधला एक भाग आहे, तिथं आपलं वसतिगृह आहे आणि तिथं रूम नंबर एकवीस मध्ये छत कोसळून विद्यार्थी जखमी झालेला होता.
हा, अहो प्रश्न बघा.
या संदर्भातला प्रामुख्यानं प्रश्न आहे आणि एखादी घटना घडल्यावर मग प्रशासन जागे होतं. ठीक आहे, विद्यार्थ्याची मलमपट्टी करणं हे मानु माणुसकीच्या नात्यानं बरोबर आहे, पण मराठवाड्यातली जी आता आमच्या मतदारसंघात आठ जिल्हे शहात्तर तालुके येतात, मराठवाड्यात महाराष्ट्रात सगळ्यात मोठा आमचा मतदारसंघ आहे, याच्यामध्ये जेवढी काही वसतिगृह आहेत त्याचं आपण स्ट्रक्चरल ऑडिट केलं का? या अनुषंगानं पुन्हा घटना घडू नये, मग जिथं आवश्यक दुरुस्त्या करणं आहे ते आपण केलं का? त्याबाबत आपण उत्तर दिलंय की तरतुदीसाठी आम्ही प्रस्ताव पाठवला, मग तरतूद आता काल पुरवणी मागण्या झाल्या, तरतूद झाली आहे का? आणि हे काम किती दिवसात पूर्ण होईल? वसतिगृह सर्व सोयीयुक्त विद्यार्थ्यांच्या उपयोगात कधी आणणार आहात? हा माझे स्पेसिफिक प्रश्न आहे, मुद्देसूद.
माननीय सभापती महोदया.